रामकृष्ण हरिमाऊली. आज आपला विषय पंढरीची वारी, आनंदाची वारी. मित्रांनो, आपण लहानपणापासून की वेगवेगळे सोहळे आपण आपल्या गावामध्ये बघत आलो, परंतु हा जो सोहळा आहे हा खूप आगळा आणि वेगळा आहे हो. कारण हा सोहळा कोणत्या जातीपुरता नाही, कोणत्या धर्मापुरता नाही, कोणत्या पंथापुरता नाही आणि कोणत्या देशापुरता नाही. हा सोहळा विश्वाचा सोहळा आहे, आनंदाचा सोहळा आहे. कारण याच्यामध्ये परदेशातली भाविकसुद्धा आता देहू आळंदीपासून पंढरपूरपर्यंत चालत निघालेले आपल्याला दिसत आहेत. आणि या सोहळ्यामध्ये मित्रांनो पंधरा ते वीस लाख भाविक सहभाग झालेले असतात. तरी पण आज मी तुम्हाला या आनंदाच्या सोहळ्याबद्दल, या पालखी सोहळ्याबद्दल एक खास विशेष वैशिष्ट्य सांगणार आहे. आणि ते म्हणजे की कित्येक लाख भाविक असतील, पण या सगळ्यांचं तत्व मात्र एकच आहे, दोन नाही आणि कुठंच नाही. बघा किती विशेष आहे की लाखोचा समुदाय निघालेला आहे, पण या सगळ्यांचं पद मात्र एकच आहे, हे विसरायचं नाही. कदाचित तुम्ही तुमच्या जाग्यावरती सरपंच असाल, आमदार असाल, खासदार असाल, मुख्यमंत्री सुद्धा असाल, प्रधानमंत्री असाल, पण ज्या दिवशी तुम्ही या सोहळ्यामध्ये सामील व्हाल त्या दिवशी तुमच्या सगळ्यांसाठी फक्त एकच पद बरं का, आणि ते म्हणजे वारकरी हे पद आहे. मित्रांनो, एवढंच नाही तर हा लाखोंचा समुदाय आहे, पण जगाच्या पाठीवरती हा एकमेव सोहळा, हा आनंदाचा सोहळा असा आहे की या सगळ्या भाविकांसाठी एकच नाव दिलं जातं, एकाच नावाने त्याला हाक मारली जाते आणि एकाच नावाने त्याला संबोधलं जातं, ते म्हणजे माऊली, माऊली. आणि एवढं नाही, जे हे वारकरी पंढरीच्या दिशेने निघालेले आहेत त्यांच्यासाठी वाद्यसुद्धा एकच आहे मित्रांनो, आणि ती म्हणजे टाळ आणि मृदुंग. आणि त्या टाळ मृदुंगाच्या तालावरती, त्या गजरावरती एका दिवसामध्ये त्यांना वीस ते बावीस किलोमीटर अंतर कट करायचं असतं. पण मित्रांनो, नाही कंटाळा येतो, नाही थकवा येत. का माहिती का?
अरे टाळ आणि मृदुंगाचा गजर वेगळाच आहे. त्याच्यामध्ये नाही गरीब नाही श्रीमंत, कोण लहान का कोण मोठा आणि नरनारी हा भेदच नाही. सगळे अगदी मनसोक्त पद्धतीनं कसे आनंदात कसे बागडत पंढरीच्या दिशेने निघालेले असतात. मित्रांनो, एवढंच नाही, या सर्वांचा ठेका सुद्धा एकच आहे आणि तो ठेका म्हणजे त्या टाळ मृदुंगाच्या ठेक्यावरती आमचा प्रत्येक भाविक प्रत्येक माऊली चालत असतात आणि तो ठेका म्हणजे ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. या ठेक्यावरती तुमचं बावीस किलोमीटरचं अंतर कधी कापलं जातं मित्रांनो हे कळत सुद्धा नाही. आणि एवढंच नाही, अहो या लाखो भाविकांचं तत्वच न्यार आहे आणि तत्वच एक आहे. या सगळ्यांचं ध्येय सुद्धा एकच आहे आणि ते ध्येय कोणतं? पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेणं. या एकाच ध्येयापोटी ही लाखो भाविक पंढरीच्या दिशेने निघालेले असतात. आणि एवढंच नाही, बघा थोडंसं बारकाईने निरीक्षण करा की त्यांच्या कपाळावरती लागलेला जो टिळा असतो ना, गंध असतो ना, तो पण एकाच प्रकारचा आहे की अगदी चंदनाचाच टिळा लावलेला असतो आणि त्याच्यावरती काय त्यांचा चेहरा, काय तो टवटवीत चेहरा बघताना बघणारा सुद्धा किती आनंद होतो, मग सामील होणारा तर किती. आणि एवढंच नाही तर यांचा जो धर्म आहे तो धर्म सुद्धा एक आहे मित्रांनो. बघा, या पालखी सोहळ्यामध्ये, या आनंदाच्या सोहळ्यामध्ये हिंदू, मुस्लिम, जैन, ख्रिश्चन, पारशी सगळ्या धर्माचे लोक असले तरी एक तत्व आहे मित्रांनो. या सोहळ्यामध्ये सामील होताना आपापले धर्म बाउंड्रीच्या बाहेर ठेवा आणि आतमध्ये आल्यानंतर तुमच्यासाठी फक्त एक आणि एकच धर्म बरं का, आणि तो धर्म म्हणजे सेवाभाव धर्म. आणि फक्त एवढं नाही, एकच विश्वास आहे या सगळ्यांमध्ये. एक विश्वास उराशी घेऊन हे अठरा दिवसाचं अंतर कापत कापत हा भाविक पंढरीच्या दिशेने निघालेला आहे. मग एक विश्वास कोणता? जो पंढरीचा विठुराय आहे ना, तो आम्हाला शंभर टक्के दर्शन देणार. केवढा मोठा अगाध असा विश्वास आहे. आणि या विश्वासापोटी न थकता न भागता हा प्रत्येक जण पंढरीच्या दिशेनं निघालेला आहे. एवढंच नाही, गुण पण एक आहे.
बघा, माणूस म्हणलं वेगवेगळ्या प्रकारचे गुण असतात, पण नाही, जगामधला हा आनंदाचा सोहळाच न्यारा. इथं गुण मात्र एकच आहे. भाविक असतील लाखो, पण गुण मात्र एक आहे. आणि तो गुण कोणता आहे तर नम्रतेचा गुण आहे. म्हणून माझा प्रत्येक माऊली एक दुसऱ्या माऊलीच्या पायाला स्पर्श करून भक्तिभावाने वाकून नमस्कार करतात. केवढं मोठं वैशिष्ट्य आहे या पालखी सोहळ्याचं, या आनंद सोहळ्याचं. एवढंच नाही तर याच्या पुढं जाऊन तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे मित्रांनो, पंधरा ते वीस लाख भाविक यांना आवरण्यासाठी किती पोलीस दल लागेल हो. परंतु फक्त एक नियमाचा भंग होऊ नये म्हणून की महाराष्ट्र सरकारने, भारत सरकारने काही थोडं थोडकं पोलीस दल दिलेलं आहे. पण मित्रांनो, एकच शिस्त, एकच शिस्त. अहो, हे पोलीस दल याच्यामध्ये सामील झाल्यानंतर या पोलिसांचं रूपांतर माऊलीत कधी होऊन जातं मित्रांनो त्यांना सुद्धा कळत नाही. ते सुद्धा फुगडी खेळायला लागतात, ते सुद्धा रिंगणामध्ये धावायला लागतात. आणि कसा जल्लोष, आनंदाचा जल्लोष, जिकडं तिकडं आनंदी आनंद. आणि त्याच्यामुळं पंढरीच्या पांडुरंगाने याला गालबोट लागू नये म्हणून त्यांनी काय केलंय, शिस्त सुद्धा एकच, आणि ती शिस्त म्हणजे स्वयंशिस्त मित्रांनो. आणि आणखी आपल्याला सांगितलं पाहिजे, या लाखो भाविकांचं उत्तर सुद्धा एकच आहे हो. जर तुम्ही त्यांना विचारलं, तुम्ही देहू आळंदीपासून पंढरीपर्यंत तुम्ही अठरा दिवस पायाची पायबीट करता, किती वार, किती पाऊस, किती संकट तुमच्यावरती येतात. आणि माऊलींनो, तुम्ही पंढरपूरमध्ये अठराव्या दिवशी दाखल झाल्यानंतर एवढी तुम्ही प्रयत्नाची शिकस्त करून, एवढ्या संकटाला तुम्ही तोंड देऊन इथं आल्यानंतर पंढरपूरमध्ये नेमकं तुम्हाला काय मिळतं, तर त्याच्यावरती त्यांनी किती सुंदर आणि किती समर्पक माझ्या माऊलीने उत्तर दिलेले आहे. ते म्हणजे आम्हाला काही मिळत नाही, फक्त आम्हाला एकच मिळतं, ते म्हणजे समाधान मिळतं. मित्रांनो, एवढ्या गुणाने हा जर आमचा पालखी सोहळा, हा आनंदाचा सोहळा नटलेला असेल तर जगामधला प्रत्येक घटक का नाही आकर्षित होणार. आणि थोडं थांबा, थोडं थांबा, आपल्या सगळ्यांना बघायला मिळणार आहे की अगदी परदेशामधले भाविक सुद्धा या पालखी सोहळ्यामध्ये सामील झालेले आहेत, परंतु आणखी ते वारकरी झालेत, पण थोडे कच्चे वारकरी. ज्यावेळेस ते पक्के वारकरी होतील ना, त्यावेळेस मात्र ते आपापल्या देशात जातील, आपापल्या देशाच्या दिंड्या तयार करतील आणि त्या विमानाने घेऊन देहू आळंदीला येतील आणि अगदी पंढरपूर पर्यंत वाटचाल करतील. याच्यावरती माझा माझं भाकीत आहे आणि माझा ठाम विश्वास आहे. मित्रांनो, माझ्यासुद्धा ह्या जवळपासच्या आपल्या भारतामधल्या सगळ्या भाविक वर्गाला मला एकच विनंती करायची की आपल्या दारामधून हा आनंदाचा सोहळा जातोय. फक्त आयुष्यात येऊन एक तरी पालखीचा सोहळा, एक तरी वारी आपण आयुष्यात करावी. आपण आनंदामध्ये नाहून जाल, आनंदामध्ये नाहून जाल. आणि रामकृष्ण हरी. माझा हा छोटासा व्हिडिओ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.